नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आज देखील आपण एका धार्मिक विषयाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आजचा व्हिडिओ हा दैवी महात्म्य किंवा दुर्गा सप्तशतीतील अष्टमातृकांच्या बद्दल आहे. तर या अष्टमातृका किंवा सप्तमातृका कोण आहेत, कशा आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. शाक्त पंथांमध्ये व तांत्रिक संघामध्ये सामान्यतः सप्तमातृका पूजल्या जातात. तरीही काही ठिकाणी आठ मातृकांचा समूह देखील सापडतो. दक्षिण भारतात सप्तमातृकांची उपासना प्रचलित आहे, तर अष्टमातृका नेपाळमध्ये पूजल्या जातात. काही विद्वानांच्या मते ह्या शैवदेवी आहेत. तर या अष्टमातृका कोण आहेत ते आपण आता जाणून घेणार आहोत. त्यापैकी पहिल्या देवी आहेत ब्राह्मणी. संस्कृत ब्रह्मानी ब्राह्य किंवा ब्राही ही निर्माता देवता ब्रह्माची शक्ती आहे. तिला पिवळ्या रंगात आणि चार डोक्यांसह चित्रित केले आहे. तिला चार किंवा सहा हातांनी असलेली चित्रित केली जाऊ शकते. ब्रह्माप्रमाणेच ती जपमाळ किंवा फांदी आणि कमंडलू किंवा कमळाचे देठ किंवा पुस्तक किंवा घंटा धारण करते आणि तिचे वाहन म्हणून ती हंसावर बसलेली असते. ती विविध दागिने घालते आणि तिला तिच्या करंडीच्या आकाराच्या मुकुटाने ओळखले जाते. यापैकी दुसरी देवी आहे माता वैष्णवी. संरक्षक देव विष्णूची शक्ती ही गरुडावर बसलेली आणि चार किंवा सहा हात असलेली दाखवली आहे. तिने शंख, चक्र, गदा आणि कमळ आणि धनुष्य आणि तलवार धारण केलेले आहे किंवा तिचे दोन हात वरद मुद्रा आणि अभय मुद्रा आहेत. विष्णूप्रमाणे ती हार, पाय, कानातले, बांगड्या इत्यादी दागिन्यांनी आणि किरीट मुकुटाने सजलेली आहे. यापैकी तिसरी देवी आहे देवी महेश्वरी.
ही शिवाची शक्ती आहे, ज्याला महेश्वर असेही म्हणतात. महेश्वरीला रौद्र, रुद्राणी, महेशी आणि शिवानी या नावांनीही ओळखले जाते, जे शिवांच्या रुद्र, महेशा आणि शिव या नावावरून आले आहे. महेश्वरीला नंदी वर बसलेले आणि चार किंवा सहा हात असल्याचे चित्रित केले आहे. पांढऱ्या रंगाची त्रिनेत्र देवी त्रिशूला, डमरू, अक्षमाला, पानपात्र किंवा कुऱ्हाड किंवा काळवीट किंवा सुशोभित केलेले आहे. चौथी देवी आहे देवी इंद्राणी, जिला ऐंद्री, महेंद्री आणि वज्री असेही म्हटले जाते. ही स्वर्गाची स्वामी इंद्राची शक्ती आहे. आक्रमक मुद्रेतील हत्तीवर बसलेले आयंद्री दोन, चार किंवा सहा हातासह कृष्णवर्ण धारण केलेली चित्रित केले आहे. तिला दोन किंवा तीन किंवा इंद्रासारखे हजार डोळे असल्याचे चित्रित केले आहे. ती वज्र, बोकड, फास आणि कमळाच्या देठासह सशस्त्र आहे. विविध प्रकारच्या दागिन्यांनी सजलेली ती किरीट मुकुट परिधान करते. चौथी देवी आहे देवी कौमारी, जिला कुमारी, कार्तिकी, कार्तिकेयनी आणि अंबिका म्हणूनही ओळखले जाते. ही युद्धाची देवता कार्तिकेयची शक्ती आहे. कौमारी मोरावर स्वार असते आणि तिला चार किंवा बारा हात असतात. तिच्याकडे भाला, कुऱ्हाड, शक्ती किंवा टांग आणि धनुष्य आहे. तिला कधीकधी कार्तिकेयसारखे सहा डोके असलेलेही चित्रित केले जाते आणि ती दंडगोलाकार मुकुट धारण करते. सहावी देवी आहे देवी वराही किंवा वैराली हे वराहाचे सामर्थ्य आहे, विष्णूचे तिसरे आणि वराहयुक्त डोके. तिच्याकडे दंड किंवा नांगर, बोकड, वज्र किंवा तलवार आणि पानपात्र आहे. कधीकधी ती घंटा, चक्र, चामर आणि धनुष्य घेऊन जाते. तिने इतर दागिन्यांसह कारंडे मुकुट नावाचा मुकुट घातलेला आहे. सातवी देवी आहे देवी चामुंडा. संस्कृतमध्ये तिला चामुंडी देखील म्हणतात. याला चामुंडी आणि चारचिका असेही म्हणतात. ती बऱ्याचदा काली म्हणूनही ओळखले जाते आणि तिचे स्वरूप आणि सवयी सारखीच असते. कालीची ओळख देवी महात्म्य स्पष्ट आहे. काळ्या रंगाच्या चामुंडाचे वर्णन विच्छेदित डोके किंवा कवटीची माला धारण करणे आणि डमरू, त्रिशूल, तलवार आणि पानपात्र धारण करणे असे केले जाते. ती वाघावर स्वार असते किंवा माणसाचा मृतदेहावर उभी असलेली दाखवली जाते. तिला तीन डोळे, भयानक चेहरा आणि खपाटीला असलेले पोट असे वर्णन केले आहे.
आता यामधील आठवी देवी आहे देवी नरसिंही. नरसिंही ही नरसिंहाची देवी ऊर्जा आहे, विष्णूचे चौथे आणि सिंह पुरुष रूप. तिला प्रत्यागिरा म्हणूनही संबोधले जाते. ती स्त्री सिंह देवी आहे जी तिच्या सिंह सारख्या अयलाला हिसके देऊन केसातील तारे झटकते. तर मित्रांनो, तुम्हाला या अष्टमातृका ची बद्दलची माहिती कशी वाटली ती आम्हाला.